तर मित्रांनो करमाळ्याचं मैदान झालं आणि करमाळ्याच्या मैदानात मित्रांनो अं, म्हणजे समालोचकांनी पुकारलं, बैल थांबला आणि उजवा पाय टाकला. तर हे आल्टो मित्रांनो अं, माढा तालुक्यातील बेंबळे गाव मित्रांनो. आणि बैल खूप छान पळतोय, परंतु त्याच्या पळाच्या जोरावर अं, तो वर यायच पाहिजे होता, परंतु त्याच्या ज्या शिस्तीच्या जोरावर तो वर आला पळाला. मला वाटते मागच्या दोन तीन महिन्यात अं, दोन तीन दिवसात त्याने किती किती नंबर केला काय?
हा, तिथे शेवट झाला.
म्हणजे गुलालात राहिला.
गुलालात राहिला.
बर, अं, कुठला ग- न- हम्म.
गुलालात म्हणजे झाला विषय काय, आपल्या गाडीला नियमान निकाल होता, पण आपल्याला गुलालाचा मानकरी शेवाळे आबांनी विलास देशमुखांनी क- करून दिला.
हम्म.
त्यांच्या कमिटीकडे निकाल पाठवला अं, आपल्या संघटनेकडे, अखिल भारतीय संघटनेकडे निकाल पाठवला आणि संघटनेनं आयोजक कमिटीला निकाल त्यांचा आहे, त्यांचा त्यांचा त्यांना गुलाल द्या असं त्यांना घोषित करायला लावलं.
परत गुलाल हा. हम्म. बर, आता मित्रांनो पहिल्यांदा ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा आधी.
मी डॉक्टर सूर्यकांत हुलगे बेंबळे.
बेंबळे. बरं, कुठनं घेतलेली आणि अं, म्हणजे वासरू
आपल्या घरच्याच गायचं आहे, घरच्या गायचं.
घरच्या गायचं? आता आल्टो आल्टो हे नाव म्हणजे चर्चेत आजपर्यंत अनेक नावं बघितली असतील मित्रांनो, डबल नाव कुणाचं नाही. हे आल्टो हे पहिल्यांदाच नाव बघतोय मी.
आल्टो माग लय मोठा इतिहास आहे.
काय झालं?
आल्टो म्हणजे आपले एक परपंचातला एक विभाजक घटक मानल्यासारखं काम आहे अं, आल्टोचा.
बर.
एक विषय, आपल्या घरात लहान मुलं आहे, आमच्या भावाचा आजारी पडलं होतं आणि त्या मुलाला आपल्याला दवाखान्यात न्यायसाठी भाड्यानं वाहन पाऊस चालू होता.
हम्म. हम्म.
आपल्याला इंदापूरला जायसाठी एक वाहन भाड्यानं मिळ- मागवत होतो, ते वाहन सुद्धा मिळलं नाही.
हम्म.
मग त्यावेळेस आम्ही एका छोट्या हातीवाल्याला फोन केला.
हम्म.
तर छोट्या हातीवाल्यानं त्या काळात आपल्याला मागच्या एक पंधरा वर्षापूर्वी इंदापूरला जायला बा बाराशे रुपये भाडं सांगितलं.
बाराशे रुपये इंदापूरला जायला.
हा, त्यावेळेस मला वाटतं डिझेल अडतीस चाळीस रुपये काय तर पस्तीस रुपये होतं.
हम्म.
पण अं, ते मी म्हणलं सात आठशे रुपये देतो, पण त्यानं काही घेतलं नाही. त्यावेळेस आपण एक मनात संकल्प केलाय, बाबा आपल्या घरातलं कौटुंबिक अं, आरोग्य सगळ्याचं व्यवस्थित राहायसाठी आणि दवाखान्यात कमीत कमी दवाखान्यात पोचायसाठी आपल्यापाशी चार चाकी छोटं वाहन पाहिजे.
बर.
त्यासाठी आम्ही अं, तेवढ्या राग राग आम्ही अं, आल्टो घेतली.
बर.
आम्ही एका पिकाचं पैसे ठेवलं आणि ते हाय असं जाऊन भरलं ना, आल्टो घेऊन आलो आम्ही.
बर.
मग त्या आल्टोचा बी नंबर आम्ही बेचाळीस तेरा ठेवला.
हम्म.
आणि आम्ही एक दिशी गाय आमच्यात खाली आणि तिला बी आमच्या गाडीचा कलर बी ब्लॅकच आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या वासरू म्हणलं आपण कपिलाच भरायचा क्रॉस.
हम्म.
मी स्वतःच क्रॉस भरलेला आहे, मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं.
हम्म.
आणि बरोबर ते आम्ही कालवड होईल खोंड होईल ह्या उद्देशा
कपिलासाठी भरला की कालवड जरी झाली तरी तिला एक आपल्यात हे मांडलं जातं.
हा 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 एक आरोग्यासाठी बाबा देशी वंशावळीतलं दूध अं, लाभदायक, शरीराला घटक चांगलं, ही कपिलाची खिलारची अं, एक अं, दहशतच आहे थोडक्यात.
हम्म. बर.
किंवा आरोग्यासाठी अं, पोषक म्हणलं तर खिलारच आहे.
बर.
माझा मग आल्टो ह्याला नाव द्यायचं कारण मग ते सेम गाडीच्या कलर सारखं झालं म्हणून आल्टो.
गाडी गाडीचा कलरचा बी सेम तसा. आणि एक आल्टो, आल्टोचा आपण घरी आलं की आल्टो, मैदानात गेलं की आल्टो, कुठल्या गोष्टीची अडचण येऊ देणार नाही अशा हिशोबावर त्याचा आल्टो नाव ठेवलं.
हा म्हणजे आल्टो ना मित्रांनो ह्यांना संघर्षाच्या काळात साथ दिली म्हणून त्यांनी आल्टो गाडीचं नाव गाडीला मांडलं. आणि ही आल्टो म्हणजे ती पण चार चाकी, ही पण चार चाकी एक प्रकारे म्हणायला लागेल. पण ही मैदान मैदान गाजवतोय. किती मैदानात आता त्याची मैदान किती झाली असतील, गुलाल किती आहेत?
गुलाल सहा आहे याचं.
सहा.
हम्म.
आता दाताला कसा आहे तो?
दाताला आता एक महिना झालं दात लावून, दुसरा झाला.
दुसरा ड्रायव्हर दुसरा बैल आहे वाटतंय, दुसरा बैल असल्याने.
दुसरं झालं नाही वाटत.
आधी आम्ही आदतला पळलो त्यावेळेस ती बैलाकडं हे करायची, जे आमच्या संघाची बैल पळणार आहे त्या बैलाकडे जायची दात चेक करायला.
हम्म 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 हम्म
मग आम्ही म्हणायचो ती बैल ती बैल आहे ही खोंड आहे, मग खोंडाकडे यायची, कारण ती खोंडावणी दिसतच नव्हता.
हम्म बघा मित्रांनो
बैल खोंडापेक्षा बी बैल बारकी असायची आमच्या आम्हाला पळायला.
नशीब बघा, ही खोंड, परंतु ह्यांनी जी बैल घातला त्या बैलालाच खोंड समजत लोक म्हणत होती ही खोंडाकडे जायचं दात चेक करायला, शेतात दात चेक चेक करायची बारी आली. बरं आता किती महिन्याचा आहे वासरू ह्यो?
आता ही काय आज वाढदिवस आहे, दुसरा वाढदिवस आहे,
बरोबर चोवीस महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. दुसरं झालंय वाटत नाही अं, दुसरं असल्यावर आता वाटतंय ड्रायव्हर हे किती वय किती वाटतंय तुम्हाला?
ते वय चौसा असले.
चौसा वाटते. बरं आता तुम्ही ह्या गाडी आणता काय याच्यात म्हणजे
वासराला शिस्त जास्त.
शिस्त म्हणजे उभं राहताना खाली शिस्त, निघताना शिस्त.
खाली खाली उभा राहताना शिस्तच आहे, पण पळताना दुसऱ्या बैलाला घेऊनच पळतो.
हम्म दुसरा असून येऊन बैलाला घेऊन पोहतो बैलाला,
आदत मध्ये घेऊन पळत होता. बैलाने थोडी इकडे गेलं तर हीच वाढायचं त्याला, तासावून पळायचं.
एवढी ताकद पण आहे त्याच्याकडे. बरं आता त्या दिवशी जे ब- मैदान बघितलं का तुम्ही, आला उभा राहिला, कुठला पाय टाकू बघितला, उजवा पाय टाकला बाहेर कसं हम्म मोकळाच म्हणजे अं, म्हणजे मागे येतो तुमच्या.
उजवा पाय टाकून गेला. मग धरलेला नव्हता तेव्हा, मोकळा होता, मोकळाच होता, बिगर कासऱ्याच होता बैल.
मागे येतो. आज आपले त्याचं एक वैशिष्ट्य आहे, आता पतोल जेवढी मैदान आपण खेळू का तेवढं मैदानातलं कुणी बी लाईव्ह बघायचं काय, आणि त्याचा कासरा कुणी धरलाय बघायचं.
हम्म हम्म
मी बी कासरा धरत नाही, कासरा गुंडाळायचा आणि वसवंडीवर टाकायचा आणि आपण निक त्याच्या संघ पळायचं किंवा निक मुरकीला एक करंगुळीचं बोट अडकवायचं, तेवढ्यावर आपल्याला खाली तिथं येतो ती.
हम्म हम्म बर आता मला सांगा अं, किती गुलाल म्हणजे सहा गुलाल झाला म्हणता, कुठं कुठं झालं काय?
हा अं, पहिला गोलाला आपला बेंबळ्यात, पहिला गोलाल इथं बेंबळ्यातच झाला आपला.
बोला की. हा हम्म
अं, दुसरा गोलाला आपण तुळजापूरला केला.
बर.
अं, तिसरा गुलाल मिटकलवाडी आमदार केसरी म्हणून झाला.
बर.
चौथा गुलाल करमाळ्यात झाला.
हम्म
पाचवा गुलाल चोराड्यात झाला आणि सहावा गुलाल कालचा करमाळ्यात झाला.
हम्म करमाळ्यात सव्वा म्हणजे त्यानं ते करमाळ्यात तो तिथं गुलालच पण राहिला, प्लस त्यानं करमाळ्यात दाखवून दिलं की बाबा मी लय शिस्तीचा बादशाह आहे.
होय होय दाखवून दिलं.
काय हो लोकांचं म्हणजे एवढं शिस्त, लोक काय म्हणते ते बैलाला, बैल संघ येतो तुमच्या म्हणजे पायऱ्याला ह्या गोष्टी एवढा बैल शांत किंवा एवढा शिस्तीचा बादशाह आहे, त्यामुळे पायऱ्याला तुम्हाला अडचण येत नाही.
पायऱ्याला मला काहीच अडचण आली नाही.
हम्म
आता बैलगाडी क्षेत्रात लय जण म्हणते ती पायऱ्याला अडचण येते, पायऱ्याला अडचण येते, पण आपल्याला बैलाला मी तर असं म्हणेन की मला पहिल्या पायऱ्याला अडचणच आली नाही,
हम्म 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 हम्म
पण आपल्याला तर अडचण आली नाही.
हम्म बरं काय आहे, बैलाचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला जर बघितलं या साईडला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नंतर, तर एवढी अं, एवढ्या भाकरी किंवा एवढ्या जवळजवळ दोनशे माणसाचं जेवण बनवायला चालू केले तुम्ही तिकडे घरगुती सगळं तीनशे लोकांचं घरगुतीच, म्हणजे आजूबाजूची आपली सगळी काय हे
हा, तीनशे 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 लोकांचा आहे, तीनशे लोकांचा घरगुती घरगुती सगळे सगळे ज्यांना कोणाला नाही सांगितलं ते त्यांच्या त्यांच्या मनाने येऊन अब्दू लागले ती.
हम्म म्हणजे एवढे प्रेम आहे बैलावर.
हम्म प्रेम आहे.
म्हणजे
आज तुम्ही मोबाईल स्टेटस बघितलं तर ह्या पाच सहा गावात सगळ्यांचं स्टेटस जायचं.
बघा मित्रांनो, ज्या गावचा बैल पळतो त्या गावचा हिरो एकच, आमचं सँडी सर म्हणतात, तो पाळणारा बैल, तसं काम आहे मित्रांनो. चार पाच गावात बैलाचं स्टेटस वाढदिवसाचं. आज कुणाचं कोणी भावाचा भाऊ स्टेटस ठेवायला वेळ नाही नुसतोय लोकांना ह्या कलियुग म्हणजे एक पळापळीच्या युगात, परंतु बैलाचं स्टेटस पाच सहा गावात लोकांनी ठेवलं होतं. एवढा बैलावर प्रेम. डॉक्टर काय तुमचं म्हणजे एवढं तुमच्यावर पण प्रेम एक म्हणायला लागेल, कारण कसं होतं नुसता बैल पळून चालत नाही, बैलाचा मालक जर ताटला तर परत बैला पळत असला तर बैला पैसे जात नाही.
मी एकच सांगेन की आपण ज्या वेळेस मी डॉक्टर आहे, व्हेटरनरी जनावर डॉक्टर आहे मी.
हम्म
मी पंधरा वर्ष दोन हजार दहा पासून सर्व्हिस करतोय, खाजगी प्रॅक्टिस करतोय.
बर बर
मला ह्या दोन चार गावात पाच सहा गावात लय झालं सात गावात ओळखते मी.
हम्म
पण आता मी जर इकडे पाच सहा गावात गेलो व्हिजिटला तर म्हणते डॉक्टर तुम्ही पाच सहा पंधरा सोळा वर्ष झालं काम करताय, आम्ही हे पाच सहा गावात फक्त तुम्हाला ओळखतोय असं तसं.
हम्म
पण म्हणला आम्ही ज्या वेळेस आता बाहेर पाहुण्याच्या इकडे जाईल किंवा एखादं कोण आमच्या गावातला असेल, ह्या पाच सहा गावातला असेल, चहा प्यायला बसलो तर विषय निघाला तर म्हणते ती मग ते आल्टोवाल्या गावचं का तुम्ही,
हम्म हम्म म्हणजे शी बैलानं ओळख करून दिली तुमची.
ओळख करून दिली आपली.
तर ड्रायव्हर काय सांगचाल ह्या बैलाविषयी, काय सांगचाल? येणारा काळ शो गाजवणार, भावी हिंद केसरी असणार, एवढं त्याकडे धमक आहे, ह्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
जेव्हा ह्याचा पहिला वाढदिवस होता, पहिल्या वाढदिवसाला सांगितलं होतं ह्याला हिंदी केसरी करणार.
हम्म हम्म
मग ह्याने एका वर्षात सहा गुलाल घेतले होते.
पहिल्या वाढदिवसा दिवशी सांगितलेलं तुम्ही.
पहिल्या वाढदिवसाला सांगितलं.
बरं आता पळायला कसं आहे खालनं वरपर्यंत आणि पळतोय कसा, महत्वाची गोष्ट पब्लिकला हे कुठल्या खांदी पळतो कसं?
बैल ही दोन्ही बी खान पळतो, दोन्ही खान पळतो, शिस्तीत पळतो, अजून कसलाच त्रास देत नाही.
दोन्ही खांदे पळतो आणि शिस्तीत, बाजूला त्रास नाही.
अहो बाजूचा पार थांबाय रंगाला तर वर बैल कच्च्या वाढून टिकवतो, कितीतरी निकाल असायचे ते निकालात तोंड आहे सगळं बैलाला एकट्याचं.
हम्म आणि खाली पण पळतोय, खाली पण पळतोय, म्हणजे ह्याला कुठे तर कळतंय का हो की पळायचं आहे मालकासाठी?
हा खाली पण शंभर टक्के.
म्हणजे ह्या बैलाला
अहो ह्या बैलाकडे बघितलं कोणच म्हणणार नाही हा पळत असेल.
म्हणजे बघून नाही पळ. मला सांगा आता अं, मित्रांनो रेष बघून म्हणजे तिथं आत पाऊल टाकायची वेळ त्यानं काय आलं की आपला पाय उजवा टाकायचा, तसं ती निकाला पण त्याला कळतं ही जिकायची रेषा, त्याला समजतंय सगळं, म्हणजे सगळ्याच बायला समजतं.
समजतंय
पण हम्म
आठी तटीत शंभर टक्के कोण तोंड दाखवतो, शंभर टक्के दाखवतो.
अटीतटीत. हम्म आता डॉक्टर मला सांगा, बोला की.
त्याला. हा त्याला जर म्हणलं का नाही आल्टो आज आहे का नाही काय, तर असं मान हलवते.
हम्म हा इथपर्यंत म्हणजे
हा इथपर्यंत आहे त्याचा. आता चालूला सलग सात गटपास आहेत.
हा
पहिला गटपास म्हणजे आता चालूतला शेजनी सलग अं, पेनूर मध्ये पहिला गटपास केला, दुसरा लगेच कटफळ मध्ये केला, अं, तिसरा बोशात केला, अं, चौथा डोरलेवाडीत केला, अं, अं, निमगाव कितकित पाचवा केला.
हम्म हा बर. हम्म
अं, अं, सलग सलग आहे तर सलग.
म्हणजे बघा मित्रांनो, म्हणजे असं कुठल्या मैदान नाही त्यात गटपास नाही, करेल त्यात मैदान गटपास आहे.
हा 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 हा
तुरळक माणसं करते वाढदिवस साजरा, पण एवढा मोठा करते ती, सगळीच करते ती, पण एवढा मोठा साजरा तुरळक करते. काय ह्या विषयावर सांगतात?
ह्या विषयावर एवढाच विषय सांगेल की काय होतं, अं, आल्टो गटपास जरी करून आला तरी त्याची जी काय फॅन आहे ती ती फॅन पार्टी मागते.
हम्म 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 गटपास करून आला.
गटपास केला तरी पार्टी मागते ती. आणि पाच सहा गावात आपलं लोकेशन असल्यामुळं सगळ्याला प्रत्येक वेळेस वेगवेगळं देणं मला शक्य होत नाही.
हा बर, मग एकदाच.
मग एकदाच बड्डेला, मागच्या बड्डेला बी मी दोन तीनशे लोकांचं जेवण अं, दिलेलं होतं. आणि जी काय लोक माझ्याकडून चुकून राहिली होती ती पण पुन्हा माझ्या नाराज झाली, पण मी पुन्हा त्यांची अं, समजूत काढून हे करून त्यांना खुश केलेला आहे.
हा म्हणजे माणसाला माणसाचे मन जपणार जपाय पाहिजे ह्या क्षेत्रात. मला सांगा ड्रायव्हर, तुम्ही आता बैल हाणत असता, डायरेक्ट मालकाला थेट कॉन्टॅक्ट कोण करत नाही, सगळं कॉन्टॅक्ट ड्रायव्हरला, बाबा ती बैल कसा पळतो किंवा द्यायचा आहे का इच्छेर, म्हणजे ह्या गोष्टी कधी होत्या का ह्या बैलाबद्दल?
बरोबर. हो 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 येते ते की फोन ह्याच्यासाठी, पायऱ्यासाठी तर येतातच येतात, पण अं, द्यायचं आहे काही म्हणून शनी बिन येतात.
हम्म अनेक लोक मोठे लोक मागत असतील, कितीपर्यंत काय मागतील काय कसं?
हा, मोठी मोठी पण मागतात. मालकाची इच्छाच नाही द्यायची, त्याच्यामुळे पुढल्या माणसाने किती जरी मागितलं तर त्यांनी सांगितलं आपल्याला द्यायचा नाही फोन.
हम्म डॉक्टर का बैल काय ऐकायचं नाही तुम्हाला?
बैल बैल गुणी आहे तेवढा.
हम्म
बैल असा असा एक दिवस नाही की बाबा त्याच्यापाशी आलो नाही की त्याला त्याच्यावरनं पा डोक्यावरनं हात फिरवला नाही.
हम्म हम्म
त्याच्या आमच्या घरचे असतेली मी असेल, अं, त्याच्याकडे दोन दिवस जरी नाही आलं तरी आम्ही वर घराकडे गेलं की खालनं हांबरणार, अं, मग ती ज- जवळ आले की मग असं डोक्यावर खांद्यावर मान टाकणार, अं, डोळ्यातनं पाणी आल्याने करणार.
हम्म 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 एवढं बैल सदस्य मानताय तुम्ही घरातला.
एव एवढा आहे. हा हा
बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे बैलावर खर्च करणारे मी म्हणजे खर्च करणारे अनेक लोक आहेत, पण कसं होतं प्रेम पण लावतं तेवढं आणि बैलानं पण आपलं प्रेम केलं पाहिजे. तर आता बैल मारतो बाकीच्यांना, अंगावर पळतो पळून येतो, हम्म तुमच्या संग येतोय.
हा अंगावर पळतो दुसऱ्यांच्या, माझ्या संग एकटा येतो.
काय सांगचाल आता मोठ्या टॉप मध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर बैल खेळा टॉप मध्ये, आता कसं मालक कुठला पण मालक म्हणतो माझा ह्या मी ह्याला ह्याच्या संग पळू शकतो, त्या संग पळू शकतो, त्याला ओढू शकतो, म्हणजे पण ड्रायव्हर म्हणून तुम्हाला काय वाटतं ह्यो टॉप मध्ये टॉपच्या बैलाबरोबर कसा पळेल कसं?
आपच्या बैलात पळणार शंभर टक्के.
बैल
शंभर टक्के टॉपच्या बैलात पळणार आणि चांगलाच पळणार. ह्याच्याकडे बघितलेलं वाटत नाही, पण बैल ज्यावेळेस हात काढून घेईल खाल्ला सुटी जावा त्यावेळेस माणूस म्हणतोय अरे बापरे आपल्याला तसा लावायला लागले, एवढं स्पीडने ओढतं खाल्लं.
हम्म. हा.
ह्याकडे बघायचं ना. आणि बैलाची पहिली खासियत ह्याला गरम आजपर्यंत केलेला कुणीच आठवत नाही.
पण अं, चांगले चांगले आबरू काढतो बैल ह्यो.
शंभर टक्के करतो.
म्हणजे चांगला बैलांची आबरू काढतो म्हणजे का कसं?
ह्याचं पाठीमागचं गट आणि शिमी बघायचं, ज्या बैलाने एक एक नंबर केलेला आहे अशी बैल ह्याने गटात घरी लावली.
हा हा हा
पण आम्ही म्हणलो नाही कुणाला की आयला तुला आम्ही गटाला मारले, म्हणायचं बी नाही,
हा बर.
मग
कडपत्र म्हणणार.
ती बैल पळते ती बरं का डॉक्टर साहेब, अनेक लोक म्हणते ती ह्याला मारलं त्याला मारलं, बैल पळते ती, आपण पळत नसतो.
हो
आज अं, आपल्याला सांगा येते माझ्या पोटात दुखते, माझ्या माझं डोकं दुखतंय किंवा माझं पाय दुखतं, तर आपल्याला सांगायचं, बैलाला सांगा येत नाही.
हम्म
एका दिवशी टॉपची पण मार खाते ती.
शंभर टक्के
खाते ती
पण ते अं, बाकीच्यांनी म्हणून चालत नाही मी ह्याला मारला मी त्याला मारला.
ना, आम्ही कधीच म्हणलो नाही कुठल्या वेळ. आणि आम्ही कुणाला जरी बोललं तरी आम्ही त्या बैल म्हणजे दुसऱ्या पैसे कुणालाच म्हणलो नाही आम्ही अमुक अमक्याला बोललोय आणि तू मला बैल दे, कधीच म्हणलो नाही तो.
हम्म हम्म. पण डॉक्टर साहेब अं,
आता आम्ही कटफळमध्ये पळालो, आमचं नियोजन काय नव्हतं काय सुद्धा, म्हणजे जायचं म्हणजे लांब कटफळ पडतंय आम्हाला, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर पडतंय.
हम्म हम्म. बर.
पण आम्हाला त्यांचा फोन आला, आमची त्यांची ओळख नाही पाळख नाही.
हम्म.
पहिल्यांदाच त्यांनी फोन केला आम्हाला. मी होतो कॉलला मिटकलवाडीला, ते म्हणले उद्याच्याला वासरू घेऊन या कटफळा.
हम्म. बर.
मी म्हणलं कुठनं बोलताय काय, तर म्हणले तरदेवनं बोलतोय बुलेटवाले. मी म्हणलं राव मी वासरू धुतलं नाही काय नाही, माझं वाहन तयार नाही, मी धुतलेलं नाही त्याला, आणि मी तुमचा बैल बघितलं नाही.
हम्म.
म्हणले गाडी पळणार शंभर टक्के आपली.
हम्म.
रातच्या आठ वाजता त्यांचा फोन आला आणि सकाळी मी सहाला तर वासरू भरून घेऊन गेलो, धुतलं नाही काय नाही.
हम्म. ते वासरू कुठलं होतं?
बैल होता तरडेचा.
करडे
हम्म अण्णा यवतकर आणि हाणली ह्यांनी, ह्याला हाणली शिमीला ह्यांनी हाणली.
तुम्ही झाले ड्रायव्हर गाडीचं. बर.
सेमीला नाही.
काय हो अं, अं, बैलाचं वैशिष्ट्य काय सांगशाल?
बैलगाडीत गाडी काढून फास्ट लेग
बर. म्हणजे लागा लागे भानगड ठेवायचं नाही.
अजिबात लागत नाही काय नाही.
हम्म.
अहो कसला जरी असला एखादा म्हणला आमचा पब्लिक लगेच ह्याला घालायचं पब्लिक, दोन्ही खाली पब्लिक पडतो,
दोन्ही खांदे पब्लिक पळत.
आपण पहिल्यांदाच सांगतो, माझा मधनं लागली तर डावीनं, बाहेरनं लागली की उजवीनं,
हम्म. हम्म.
उजवी डावी दोन्ही खाली
दोन्ही जिथं बाहेर येईल तिथं
ज्या खांदे बघा. हम्म.
तिथं आपण.
मग आपला टाकायचा.
असा बैल आहे.
हा,
डॉक्टर साहेब तुमचा नंबर सांगा जरा.
सत्त्याण्णव पासष्ट चारशे पस्तीस सहाशे पस्तीस.
हम्म. बघा मित्रांनो, आपण बैलाच्या बैल पळतो मित्रांनो, बैलाच्या मागची टीम खूप महत्वाची असते आणि डॉक्टरनी टीम म्हणजे जर बघितलं तुम्हाला तर किती लोक आहेत ते तुम्हाला कळलंच.
चल पुढे चल.
आज थोडी टीमची पण मुलाखत घेऊ. अं, एखादा बैल पळत असतो आणि त्या पळणाऱ्या बैलाच्या मागची टीम खूप महत्वाची असते, कारण टीम असेल तर बैल आहे, नाहीतर कसं होतं अनेक बैल आहे ती सुट्टीच्या ह्यानं किंवा माणूस नसल्यामुळे पुढं झाडा सुद्धा धरा सुद्धा माणूस नसतं. तर अं, काय सांगसाल बैलाबद्दल?
बैलाबद्दल काय, आम्ही सगळीच कष्ट करतोय त्याच्यासाठी, सगळीजण जटतोय, हे करतोय.
हम्म.
कुठं जायचं अड्ड्यावर म्हणलं की सगळीजण मेळ करून जातोय.
बर, काय डॉक्टर बद्दल काय सांगसाल?
हा.
बैल अं, गुन्हे आहेत पण डॉक्टरचे म्हणजे तोंडाची गोडी एक अं, वेगळ्या प्र- प्रकार आहे.
आता डॉक्टरच्या तोंडाची गोडी म्हणजे हे सगळे दिसतात एवढी, हा, अजून आलीच नाही ती तरी पण ह्यातली कमीच आहे ती.
बर. हम्म.
म्हणजे ही जी दिसते ती एवढी डॉक्टरच्या तोंडाची गोडी.
पण ब- कुठल्या पण बैलांना बरं का मित्रांनो, बैल पळतो पण मालक लय ताटतं, पण हे तर असं म्हणजे वाटत नाही, कारण ह्या माणसाच्या ह्याच्यावर ना एवढी तीनशे लोक येणार आहेत या जेवायला, पण ती विषय वेगळा.
हा, बरोबर.
आता जेवण घातलं म्हणून कोण असं मागे पडते ही विषय वेगळा.
ते विषय वेगळा.
कारण कसं होतं, एवढं बैलावर प्रेम किंवा एक अं, मालकानं पण थोडं गोड बोललं पाहिजे.
बरोबर आहे की मालकानं गोड बोललं तरच अं, म्हणजे झटायला माणूस फिणूस येणार आहे, सगळं होणार आहे.
हम्म. हम्म.
नाहीतर मालक जर न बोलत नसेल, काय करत नसेल, तोंड वाकडं करत असेल, कशाला कोणी येते तेव्हा.
बर.
डॉक्टर चांगला आहे तर त्यामुळे आज सगळी पोरं येत आहे ती.
अं, डॉक्टर साहेब, ड- किती ड्रायव्हर म्हणजे किती जण अं, याला म्हणजे ड्रायव्हर आहेत आज तुमचं काय सांगता ड्रायव्हर बद्दल?
ड्रायव्हर काय जास्त नियोजनात म्हणलं तर बालाजी ड्रायव्हर, करोळ्याचं भैया शिंगटे, अण्णा ड्रायव्हर येवतकर आणि वरच्या भागात चोराड्याकडे जर ह्या ड्रायव्हरला जर खालच्या इकडल्या आमच्या भागात जर किंवा काम असलं काय, गाड्या प्रत्येक अड्ड्यात तर असतातच, पण आल्टो का नाही जास्त करून वरच्या भागात चोराड्याच्या मैदानावर जास्त पळला.
हम्म. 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 हम्म.
तिकडल्या भागात गेलो तर रवी ड्रायव्हर म्हणून कामतीच आहे, त्या भागात रवीकडे गाडी असते.
बर. बरं, आता मला बैल लय पळतोय आणि थांबायला कसा ड्रायव्हर, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बैल एवढा शिस्तीचा बादशाह आहे की पुढे जाऊन म्हणजे कसं होतं, पुढे जाऊन थांबतोय किती, कसं होतं, काय काय अं, लय लांब नेते तेवढं.
ही बैलाची खासियत म्हणजे पाच पर्यंत बैल मुरकीच पळतोय, नाकात फक्त येसन खाली उभा करायला प्रयत्न धरले.
हम्म. हम्म.
तर बैलाची खासियत अशी आहे, बैलाचं कासर इथून पुढे पण बघायचं कधी मुरकीलाच असतो बैल.
बर.
कशा ओरडला की दीडशे फुटात तर गाडी उभा करतो, शंभर दीडशे फुटा आसपास कुठं उभा करून करतो.
ती पण अं, बाजूची आजूबाजूची गाडी बघून.
बाजूची गाडी बघून उभा करतो.
हम्म.
गाडी सगळी मोहर निघली, बैलानं फक्त कासरा वरला माग की त्याला समजते संपला काच्या राहायचं.
डॉक्टर साहेब, आठवणीतलं शेण त्याचं कुठलं आहे?
आठवणी म्हणजे सगळ्याच गोष्टी आठवणीत आहेत त्यांना. असं असा एक विलक्षण क्षण नाही की बाबा त्यांना लय वेगळं काय करून दावले, पण असं आम्हा आम्ही जसं जातोय, आम्ही गटाला जरी मार खाल्ला तरी आम्ही त्याच्या संग हसतच आलेलो असतो.
हम्म. हम्म.
आणि त्याचं असं नाही की बाबा आज पण यात त्याला एवढं कळतं की त्याला जर आपण एका दिवशी जर आपल्या मनात आलं अरे आल्टो आज काय नियोजन आहे का, तर ती मान हलवतो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मग एवढा शाना बैल लहानपणापासून त्याला म्हणजे तुम्ही कंटिन्यू असं बोलताय जे, हम्म, त्यामुळेच ती.
एवढा शान आहे. बोलतोय बोल त्याला कळतंय बोलल्याला. आणि वरच्या कडेला दो दोघं चौघ जण पोरं असते, ते त्यात आमचा एक पुतण्या असतो.
हम्म. हम्म.
ते पुतण्या जर त्याला पुढच्या कडेला दिसला तर तिथनं पुढे गाडी जात नाही.
हम्म. त्या पुढे थांबणार मग.
गाडी जा त्यानं निमगाव कितकीच्या मैदानात आम्ही जास्त पोरं होतो, मग त्यावेळेस तिथं त्याला ती त्याला काय पुतण्याला वाटलं की बाबा आज आपण शूटिंग काढायची याची.
हम्म. हम्म. हम्म.
शूटिंग काढायला ती कच्या पैसे थांबला, ते खालनं जेवढ्या स्पीडनं आलता तोपर्यंत कच्या पतवर कच्या शिवला की त्याला हे- ते आमचा पुतण्या दिसला आणि तिथंच उभा राहिला. अण्णा ड्रायव्हर रेवतकर म्हणले की गाडी बाजूला घ्या, गाड्या मागणी येते नाही. पण त्यांना गाडी बी साईडला घेतली होती आणि त्यांना ती आमचा माणूस दिसला की ती पुढे जात नाही कुठं.
तिथं गाडी लावली का तिनं?
गाडी बसली की
गाडी बसली पण तिथंच कशा पैसे थांबलाय?
गाडी लावून कशा पैसे थांबला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, बैलाला हा कळतंय की बाबा आपला माणूस. त्या गोष्टी अं, बैलाला एक बुद्धी एक प्रकारे. आणि कसं होतं की हिंदू धर्मात कपिलाला किंवा अं, ह्या अं, देशी गायला जास्त महत्व आहे.
देशी गाय जास्त मग
आणि कुठेतरी अं, वाढ वाढलापासनं किंवा अगदी आपल्या देवापासनं त्या गोष्टी चालू आहेत त्या, त्यामुळेच कुठेतरी ह्या बैलाला एवढी किंमत आहे.
बरोबर आहे.
चला, धन्यवाद मित्रांनो.